सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा. आजचा दिवस हा खरंच खूप खास आहे, म्हणूनच या खास दिनासाठी आज आपण बघणार आहोत नाविन्यपूर्ण शाही बासुंदी रेसिपी. ही रेसिपी सर्वांना नक्की आवडेल. आज आपण बासुंदी बनवण्याची सर्वात झटपट आणि नवीन पद्धत बघणार आहोत. त्याआधी नमस्कार, बेसिक टू ॲडव्हान्स किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे झटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. सर्वप्रथम आपण इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे. त्यासोबतच पन्नास ग्रॅम साखर जी जवळपास अर्धी वाटी आहे, गार्निशिंगसाठी काजू बदामचे काप, वेलची पूड सहा सात वेलचींची पूड आहे, त्यासोबत पंधरा काजू, पंधरा बदाम आणि दहा पिस्ते घेतलेले आहेत. हे सर्व आपण आता दुधामध्ये काही वेळासाठी भिजवून ठेवणार आहोत. आता आपण यात दूध ॲड केलेलं आहे. जवळपास एवढं दूध आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आता यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटं रेस्ट द्यावी. तेवढ्यातच आपण एका कढईमध्ये दूध घेणार आहोत. तुम्ही कोणत्याही पसरट भांड्यामध्ये दूध घेऊ शकता. ह्याला आता थोड्या वेळासाठी आपण मंद आचेवर हलवूयात. आता पंधरा मिनिटांनंतर आपण बघू शकता आपलं व्यवस्थित भिजलेले आहेत काजू बदाम. ते आपण आता ब्लेंडिंग जारमध्ये ॲड करत आहोत. काही वेळासाठी आपल्याला हे ब्लेंड व्यवस्थित करून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्याची अशी स्मूथ पेस्ट तयार होईल. हेच आपल्या दुधाला एक वेगळी कन्सिस्टन्सी देतील. आता दुसऱ्या साईडला एका पॅनमध्ये आपण अर्धी वाटी साखर म्हणजे जवळपास नऊ टेबलस्पून साखर घेतलेली आहे. ती आता आपण कॅरमलाइज करण्यासाठी मंद आचेवर ठेवूयात. या साखरेला हलवायची गरज नाहीये. तुम्ही बघू शकता हळूहळू ती कॅरमलाइज होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आता ही पूर्णपणे कॅरमलाइज झालेली आहे. हेच मिश्रण आता आपण दुधामध्ये ॲड करणार आहोत. त्याआधी आपण जी आधी पेस्ट करून घेतली होती काजू बदामची ती यामध्ये व्यवस्थित ॲड करून घ्यावी. ॲड करताना ही काळजी घ्यायची की आपला हात कंटिन्युअसली हलणं आवश्यक आहे. आता आपण ही संपूर्ण पेस्ट यामध्ये ॲड केलेली आहे. थोडी राहिली असल्यास ती देखील आपण त्यामध्ये ॲड करत आहोत. आता हे सारं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जेव्हा दुधाला एक उकळी येईल त्यामध्ये आपण कॅरेमल ॲड करून घेणार आहोत. कॅरेमलमुळे काय होईल, आपल्या बासुंदीला एक वेगळाच असा कलर येईल आणि त्याची चव देखील वाढेल. जसं आपण बाहेरून बासुंदी मागवतो तोच कलर आपल्या बासुंदीला येणार आहे फक्त या प्रोसेसमुळे. आता जेव्हा आपण त्यामध्ये कॅरेमल ॲड करू तेव्हा त्यामध्ये काही क्रिस्टल होण्याची शक्यता आहे. तुम्ही बघू शकता अशी क्रिस्टल होऊ शकतात, पण त्यामध्ये घाबरायची काही गरज नाहीये. जसं जसं आपण बासुंदी हलवत जाऊ तसं तसं ती व्यवस्थित मेल्ट होत जाईल. तुम्ही बघू शकता आपल्या बासुंदीला एक सुंदर असा कलर आलेला आहे. त्यासोबतच आपली बासुंदी एक लिटरपासून ते अर्धा लिटर झालेली आहे. हीच थिकनेस अगदी आपल्याला हवी आहे. त्यामध्येच आपण वेलची पूड ॲड करणार आहोत. आता ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
गार्निशिंगसाठी त्यामध्ये आपण काही बदाम आणि पिस्त्याचे तुकडे घालत आहोत. संपूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी हीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. मी संपूर्ण मिश्रण आता एका बाउलमध्ये काढून घेत आहे. गार्निशिंगसाठी आपण जे सुरुवातीलाच काजू बदामचे जे काप घेतले होते त्याच कापांच्या मदतीने आपण या बासुंदीला गार्निश करणार आहोत. अशा प्रकारे आपली बासुंदी रेडी झालेली आहे. आता यामध्ये टिप म्हणजे आपण काय करू शकतो, तर एका वाटीमध्ये चार चमचे दूध घेऊन त्यामध्ये एक चमचा जर कॉर्नफ्लॉवर घेतला आणि ही पेस्ट जेव्हा दूध उकळेल तेव्हा त्यामध्ये हलवत असताना व्यवस्थित मिक्स केलं तर आपल्याला इन्स्टंट शाही बासुंदी मिळण्यास मदत होईल. हेच मिश्रण जर तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून फ्रीज केलं तर क्रीमी अशी मलाई कुल्फी देखील तुम्ही बनवू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासोबतच आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you.